कन्हैया बाहेती यांच्या पुढाकारातून वसमत येथे भव्य नोकरी मेळावा. कन्हैया बाहेती, युवा सेना जिल्हा प्रमुख, हिंगोली यांच्या पुढाकारातून राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे व हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 28 जुलै रविवारी सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत वसमत येथील व्यंकटेश्वरा मंगल कार्यालयात, बहिर्जी नगर, वसमत येथे भव्य नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. कन्हैया बाहेती, युवासेना जिल्हाप्रमुख, हिंगोली वसमत विधानसभा यांच्या वतीने रविवार दिनांक 28 जुलै 2024 रोजी सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय, बहिर्जी नगर, वसमत येथे भव्य नोकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून याकरिता सुशिक्षित बेरोजगार तसेच विविध क्षेत्रात अनुभव असणाऱ्या, त्याचबरोबर विविध क्षेत्रात ITI course केलेल्या तरुणांनी नोकरी मेळाव्यात आपली नाव नोंदणी करून घ्यावी. या मेळाव्याकरिता राज्यासह देशपातळीवरील विविध क्षेत्रातील नामांकित कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार असून या मेळाव्याद्वारे नाव नोंदणी केलेल्या त्या त्या क्षेत्रातील कामगारांना उपस्थित कंपन्यांचे प्रतिनिधी त्यांच्या शैक्षणिक पात्रतेची व अनुभवाची चर्चा करून आपल्या कंपनीत कामगार म्हणून नियुक्त करणार असून करिता हिंगोली जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगार, विविध क्षेत्रातील ITI उत्तीर्ण, इंजिनिअरिंग उत्तीर्ण यासह पदवीधर युवकांनीही आपली या मेळाव्याकरिता नावनोंदणी करून सहभागी होऊन रोजगार उपलब्धसाठी या मेळाव्यात आवर्जून सहभागी व्हावे, असे या मेळाव्याचे आयोजक कन्हैया बाहेती, युवासेना जिल्हाप्रमुख, हिंगोली वसमत विधानसभा यांच्या वतीने जिल्ह्यातील सर्व सुशिक्षित बेरोजगारांना कळवण्यात आले आहे. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.